नमस्कार मित्रांनो, बघा जरी हे पाचवे खत व्यवस्थापनचा व्हिडिओ असणार, पण मित्रांनो इथे बघा कंडिशन अशी आहे की जरी तुमचं चौथंसुद्धा खत व्यवस्थापन राहिलं असेल तरीसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि हे खत व्यवस्थापन नक्की करा. जर हे तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर मित्रांनो तुमच्या कपाशीवर जो आहे जो लाल्या रोग म्हणतो आपण तो रोगसुद्धा येणार नाही, अजिबात येणार नाही. त्यानंतर आता आपण इतके बोंड असल्यावर इतकं खत व्यवस्थापन करायला पाहिजे, हे सगळ्या गोष्टी जे तुम्हाला मी प्रमाणसुद्धा जे आहे हे सांगणार आहे. मित्रांनो हे जे आपलं नियोजन आहे आपल्या कपाशीचं, ठीक आहे, आपण जाणून बघा आपण जिथे कपाशी जास्त वाढली आहे तिथं आपण आलेलो आहे. मित्रांनो हे जे व्यवस्थापन आहे आपण हे केलं आहे अमृत पॅटर्न कपाशी नियोजन. आता हे नियोजन काय आहे सगळ्यांना माहीत आहे, हे जे एकदम प्रॅक्टिकल असं नियोजन आहे, त्यामुळेच जे आपण या अमृत पॅटर्नमुळे जे आपण ही शेती करत आहे. मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता आपली कपाशी, ठीक आहे. आता हा जो पट्टा आहे पूर्ण झाकत आलेला आहे, आपली दाबणी थोडी व्हायची आपण सध्या चालू सुद्धा आहे आणि सोबतच आपण जे खत व्यवस्थापन सुद्धा केलं आहे. तुम्हाला इथे बघा हे दाणे दिसत असेल डी ए पीचे, ठीक आहे. आणि इथे युरिया जो आहे पूर्ण प्रकारे प्रकारे जो मुरला आहे. तर मित्रांनो हा पट्टा आहे पाचचा, त्यानंतर हा पट्टा आहे सातचा. तुम्ही इथे अवस्था बघू शकता, त्यासाठी मी तुम्हाला हे दाखवत आहे. त्यानंतर जी कपाशीची कंडिशन आहे इथे बघा, पाते वगैरे, ठीक आहे, सिरीज वगैरे सगळ्या गोष्टी, बोंड वगैरे. तर आता आपल्या कपाशीला बघा ही लागवण बावीस जूनची आहे, थोडी लेट लागवण आहे. जर आपण सुरुवातीलाच लागवण केली तर त्याचा फायदा असा आहे की बोंड जे आहे लवकर कव्हर होऊन जाते आणि खत व्यवस्थापन सुद्धा जे आपले पटापट होऊन जाते. त्यामुळे जे आहे म्हणून आपले कोणते खत व्यवस्थापन आपले मिस होत नाही आणि वेळेवर आपलं नियोजन होते. तर असो पण मित्रांनो आपल्याला बघा इथे जे आहे जर तुमचं चौथं जरी राहिलं असेल मॅग्नेशियमचा डोस तरी मित्रांनो तुम्ही तो स्किप करून डायरेक्ट तुम्ही या खत व्यवस्थापनावर येऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला खत व्यवस्थापन कोणतं करायचं आहे सगळ्यात पहिले मी दाखवतो. आपल्या कपाशी तुम्हाला जे हाईट बघायची आहे, हाईट म्हणजे की अशी हाईट नाही पण म्हणजे तुमची वाढ बघायची तुमच्या कपाशीची. बघा वाढ म्हणजे अशी की आता इथे फुल नाही आहे, तुम्हाला मी दाखवतो. आता हे बघा हे जे फुल आहे, जर कपाशीचं फुल आता बघा हे पहिली फांदी, दुसरी फांदी, तिसरी फांदी, चौथी, पाचवी, सहावी, हे सातव्या फांदीवर हे फुल आहे. तर बघा इथे सातव्या फांदीवर सुद्धा आहे, इथेही सातव्या फांदीवर आहे, कारण इथे वाढ चांगली आहे, कारण इथे ड्रिपरची जी आपण सेंटर लाईन टाकल्यामुळे याला खत लवकर मिळते, बरोबर आहे. तर आता हेच जर फुल मित्रांनो फॉर एक्झाम्पल जर इथे असलं दुसऱ्या फांदीवर, तिसऱ्या फांदीवर, तर तिथे म्हणजे असं समजून जायचं की आपल्या कपाशीची वाढ जी आता ही कमी होत चाललेली आहे. ठीक आहे, इथे अळी बघा, अळी बघू शकता मित्रांनो, खूप मोठी अळी आहे, ठीक आहे.
तर असं तुम्हाला जे आहे समजायचं आहे. कपाशीची हाईट जी आहे तुमची संपत आलेली आहे. जर इथे दुसऱ्या तिसऱ्या फांदीवर तुमची कपाशीचं फूल असेल तर आता इथे जे आपली कपाशीची वाढ चांगली आहे, ठीक आहे, म्हणजे अजूनसुद्धा वाढणार आहे. तर जर तुमचं वर फूल असेल तर तुम्हाला तिथे त्या कंडिशनमध्ये तुम्हाला खत व्यवस्थापन हे जास्त प्रमाणात करावं लागेल. म्हणजे एकरी पोते जे आहे थोडं एक एखादं पोतं तुम्हाला वाळून द्यावं लागेल. म्हणजे आता बघा इथे जर पन्नास साठ बोंड असेल, जर पन्नास साठ च्या वरतं जर तुमच्या कपाशीला बोंड असेल आणि जर तिथे दुसऱ्या तिसऱ्या फांदीवर जर फूल येत असेल, ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा, प्रॅक्टिकल गोष्टी आहे मित्रांनो, हे अमृत पॅटर्नमध्ये आपल्याला शिकवते. तर इथे तुम्हाला जे आहे एकरी तीन पोते युरिया घ्यावा लागेल. एकरी तीन पोते तुम्हाला जे आहे सरळ आपल्याला पट्ट्यामध्ये फेकावा लागेल. पट्ट्यामध्ये असा की आता हा बघा हा सातचा पट्टा आहे, तुम्ही इथे जर तुमच्या या पट्ट्यात तण वगैरे असेल तर तुम्ही इथे जे आहे सरळ सरळ या पाचच्या पट्ट्यासुद्धा फेकू शकता आणि मुळा ज्या ह्या पूर्ण आलेल्याच आहे, तुम्ही इथे डायरेक्ट फेकल्यावर रिझल्ट तुम्हाला येऊन जाणार. फक्त तर इथे या ओलीमध्ये किंवा आता पाऊस येतेच रे बा, तर इथे तुम्हाला जे असं या पट्ट्यामध्ये फेकून द्यायचं आहे, जेणेकरून तुमचा युरिया जो आहे तो लवकर मुरणार आणि तुम्हाला रिझल्ट जो आहे हा शंभर टक्के मिळणार. ठीक आहे, जबरदस्त याचा रिझल्ट आहे. हे जर मित्रांनो तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर तुमच्या कपाशीचं जे आहे लाल्यासुद्धा बिलकुल येणार नाही. लाल्या जो आहे हा रोग नाही आहे, हा आपण रोग जो आहे हा आपण स्वतःच आणतो लाल्या, ठीक आहे. कारण यानं जे आहे विषय म्हणजे कसा लाल्याचा की आपण खत व्यवस्थापन हे करत नाही. तर कोणी म्हणतात की युरियाने जे पातेगळ सुद्धा होते, बरेच वेळा आपण ऐकतो, पण असं बिलकुल नाही आहे. युरियाने उलट पातेगळ होत नाही तर पातेगळ थांबते. कारण याला जे मित्रांनो आता ही खायची वेळ सध्या आलेली आहे कपाशीला, की जे तुम्ही हे खत व्यवस्थापन करा. एकरी फक्त तीन खत तीन पोते तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर जर इथे खाली तुमचे आता माझ्या जशी कपाशीची हाईट आहे, जर खाली तुमचं फूल असेल म्हणजे वाढ चांगली आहे आणि बघा इतकं हिला याला खायला सुद्धा पाहिजे नाही, जितकं जास्त वरतं फूल असलं तितकं याला पाहिजे नाही खायला. तर इथे तुम्ही एकरी दीड ते दोन पोत्याच्या प्रमाणात सुद्धा तुम्ही फेकू शकता. आता आम्ही ज्या सध्या बघा या पावणे दोन एकर क्षेत्रामध्ये आम्ही दोन पोते युरिया आणि अर्ध पोत्या जवळपास जे डी ए पी घरी होतं म्हणून आम्ही डी ए पी फेकलेला आहे. तिथे सुद्धा तुम्ही डी ए पी वगैरे घेऊ शकता, काहीच वांदा नाही आहे. पण प्लेन युरिया सुद्धा घेतला मित्रांनो तीन पोते, तरी मित्रांनो तुमचं जे आहे हे चालून जाणार. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला तुम्हाला इतकंच सांगायचं होतं, कारण बघा शेवटी आपण हीच चूक करतो, आतापर्यंत नियोजन करतो आपण चांगलं, आणि जेव्हा आपल्या कपाशीला खायला पाहिजे तेव्हाच आपण तिथे, कारण जिथे आपल्याला बोंडाचं वजन पाहिजे, जिथे जे उरले सुरले पाते भरले पाहिजे, पातेगळ थांबली पाहिजे, ठीक आहे, तिथेच आपण जे हे खत व्यवस्थापन करत नाही. तर मित्रांनो नक्की जे तुम्ही हे खत व्यवस्थापन करा, पूर असं मित्रांनो उत्पन्न सुद्धा घ्या. आणि हे खत व्यवस्थापन तुम्हाला जे आहे पारंपरिकमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता आणि अमृत पॅटर्नमध्ये तर तुम्हाला हे करायचंच आहे, ठीक आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करून घ्या, ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीच आपली माहिती मिस होणार नाही. मित्रांनो भेटूया, धन्यवाद.